गो मनीषा.
चल ना, आज लवकर जा.
हा, मग चल ना, ठेव ना, 6 वाजले, चल. ताई, तुम्ही कुठे राहतात? बदलापूर ना. तू ये मला घ्यायला. ओके, येते, येईल येईल. लाडूबाई येते. संतोष काका हाय, कसे आहे तब्येत वगैरे? संतोष का दादा, सॉरी. चाय वगैरे झाला का? शारदाताई, जे भीम. व्यवस्थित लाव ना. सॉरी ग शारदाताई. हो ना, मला पण फेल वाटलं ते. मी म्हटलं कोणाची लाईव्ह नाही चालू. मी बघितलं नाही, काय नाही, मी डायरेक्ट चालू केली. पण मला वापस कोण सोडणार ग माऊ? अगं लाडूबाई, माझ्याचकडे राहा. मी आलो. मी मोबाईलला सर्दी होते का? हा, तुम्ही आले का? थुक रे, थुकते, थुक थोडासा.
चल ना.
घे, चल.
मला का दिलं बॅगेत ठेव ना.
हम्म. अगं ताई, काय वाजतंय ग बाई? कुठे? बापरे. खाली क्राऊड आहे ना रीता ताई, क्राऊड आहे ना भरपूर. कोणाला नाही बोलू शकत.
अजून.
बदलापूर मध्ये मामा राहतात. हो का मनीषा ताई?
हे घे, हे घे.
म्हणू ताई.
अभि कशी पडली हे? घे, ठीक आहे.
डोका आहे का तुला का खोक आहे?
अरे घे ना आता.
धर टाकेच्यात.
म्हणजे तू पकडणार पण नाही यार.
म्हणू ताई, लय आगाऊ तू, लय आगाऊ रे कुत्र्या.
हो ना.
चल, पुस ये, पुस तोंड पुस. नितीन मोरे नाव आहे त्यांचे. हो का मनीषा ताई? बदलापूर भरपूर मोठं आहे बरं का.
चल.
मी माझ्या मम्मीला सोडून मग इतके दिवस नाही राहू शकत ना माऊ. हो का? मी कोण आहे मग? अच्छा, असा आवाज आला. अच्छी का? ते मोबाईलला सर्दी झाली. संतोष दादा नमस्कार. एक अंग्रेजी आला होता बिचारा, बोलला माझ्याशी इंग्लिश मध्ये. हो का? अरे वा. थुकरे. स्वतःला त्रास करून घेतो रे सोनू तू.
बसल्यावर चांगलं वाटतं ते.
हम्म.
आता बघ, दुसऱ्या विंग मध्ये आली मी, इकडे विंग मध्ये आली. आता इथून जाईल लिफ्ट मध्ये. पुढच्या विंग मध्ये आली मी. रीता ताई हसतायत. सोडू का नको तुला?
सोनं चांगलं वाटतंय.
चांगलं वाटत.
मम्मी, ते बघ. ते
हा, तू चल.
पण बंद झाली तर?
Thank you, thank you, thank you. दाब ना बटन.
मी बसले, चांगलं वाटतं.
तुझा पुढे जाऊ
ग्राउंड फ्लोअर असतं.
जाऊ दे. अगं, घरी पण असाच आवाज येतो. मला वाटलं तुझ्या घरात कसला तरी आवाज येत असेल. चल, चहा ठेव लवकर मग. हा, या तुम्ही, मी जाते आता, याला सोडून येते घरी. घरी बसा हा शारदा ताई. आता समजले की तुझ्या फोनचा आहे. हा, किती खोकला आहे बघा ना. अहो, त्याने ना दिवस आता बसली ना, मगासपासून त्याने ना हे चालू केले, सायकल चालवली. आता त्याला आणलं मी तर मलाच कसं तरी वाटतंय की परत घेऊन जावा कधी म्हणून.
मम्मी, माझी बोट.
काय?
बोट.
बोट?
पायाचे.
घामपूस धर.
पायाचे बोट गायब.